आळंदी ग पसुईन मला देऊला जायाचं, हे ग देवा तुकोबाच मुख साधूच पायाच, मला देऊला जायाचं. हे ग देवा तुकोबाच मुख साधूच पायाच. आळंदी ग पसुईन देऊ हाये परतनाला, आळंदी ग पसुईन देऊ हाये परतनाला. तुकोबा ग महारायाज साधू जाती कीर्तनाला, तुकोबा ग महारायाज साधू जाती कीर्तनाला, देहू हाये परतनाला. हे गाळंदीचा मासा देहूला गेला कसा, हे गाळंदीचा मासा देहूला गेला कसा. देवा ग तुकोबाचा साधूचा नेम तसा, देवा ग तुकोबाचा साधूचा नेम तसा. हे गाळंदी करून कडी पठार राहील, हे गाळंदी करून कडी पठार राहील. भाऊ गईन हौशा दादान दाविल, भाऊ गईन हौशा दादान दाविल. हे गाळंदी करून कडी पठार येता जाता, हे गाळंदी करून कडी पठार येता जाता. सांगते बाई तुला हौशा दादा संग होता, सांगते बाई तुला हौशा दादा संग होता. भंडाऱ्या डोंगरावरी तुका चारी ढवळी गाई, भंडाऱ्या डोंगरावरी तुका चारी ढवळी गाई. दह्या दुधायाची पाटी, दह्या दुधायाची पाटी, काटा मोडला जिजाबाई. दह्या दुधायाची पाटी, काटा मोडला जिजाबाई. भंडाऱ्या डोंगरावरी तुका करीतो राखान, भंडाऱ्या डोंगरावरी तुका करीतो राखान. दह्या दुधायाची पाटी, दह्या दुधायाची पाटी, वर शेल्याचं झाकण. दह्या दुधायाची पाटी वर शेल्याचं झाकण.
ए ग तुका म्हणे तुका तुका कुलंब्याचं बाळ, तुका ग म्हणे तुका तुका कुलंब्याचं बाळ, हाती दगडाचं टाळ, भजन करी रानू माळ, भजन करी रानू माळ, हाती दगडाचं टाळ. तुका म्हणे तुका तुका झाले श्रीरंग, तुका म्हणे तुका तुका झाले श्रीरंग, दगडाच्या टाळामध्ये तुका गाईले अभंग, दगडाच्या टाळामध्ये तुका गाईले अभंग. तुकाच्या घरावळात ग गर्दी कशाची दाटली, तुकाच्या घरावळात ग गर्दी कशाची दाटली, भंडाऱ्या ग डोंगरावरी साधू साधूंला भेटली, भंडाऱ्या ग डोंगरावरी साधू साधूंला भेटली, गर्दी कशाची दाटली. तुका चाले वळकुंटाला गजग वाजवीत टाळ्या, ग तुका चाले वळकुंटाला गजग वाजवीत टाळ्या, आगुचर जिजाबाई ग करून घातल्यात पोळ्या, आगुचर जिजाबाई ग करून घातल्यात पोळ्या. तुका चाल वळकुंटाला गजग निघाल बायरी, तुका चाल वळकुंटाला गजग निघाल बायरी, आगुचर जिजाबाई ग पाणी सनी पायरी, आगुचर जिजाबाई आणि सनी पायरी. तुका चाले वळकुंटाला ग लोक लागली पायाला, तुका चाले वळकुंटाला ग जनता निघाली पायाला, आगुचर जिजाबाई गराणी बसली नायाला, आगुचर जिजाबाई गराणी बसली नायाला. एक आळयंदी केली ग मला देऊला जायाचं, एक आळयंदी केली ग मला देऊला जायाचं, एक बाळायाला माझ्या ग संग साधूला न्यायाचं, एक बाळायाला माझ्या संग साधूला न्यायाचं. देऊच्या गडवावर ग कोणी नांदरूक लावली, देऊच्या ग माळावर ग कोणी नांदरूक लावली, ये ग बाळा याला माझ्या गवार कर्याला सावली. ये ग बाळा याला माझ्या वार कर्याला सावली. ये ग आळंदी करून ग मला देऊला जायाचं. ये ग आळंदी करून मला देऊला जायाचं. ये ग देवा तुकोबाच ग मला लळित पायाच. हे ग देवा तुकोबाच मला लळित पायाच. करीती ग पारायण ग तुकोबाच्या त्या माळात. करीती ग पारायण ग तुकोबाच्या त्या माळात. इग लाटी ती पोळ्या जिजा तुकोबाच्या त्या घरात. इग लाटी ती पोळ्या जिजाबाई आनंदात. करू करीती ग पारायण यग साधूईला येई. करीती ग पारायण यग साधूईला येई. देव ग तुकोबा भंडाऱ्या डोंगरावर राही. देव ग तुकोबा भंडाऱ्या डोंगरावर राही. यग साधूईला येई. तू का ग म्हण तू का ग थाका मारी तुझा बाप. तू का ग म्हण तू का ग हाका मारी तुझा बाप. भंडाऱ्या ग डोंगरावरी तुका झाला योग गप. भंडाऱ्या ग डोंगरावरी तुका झाला योग गप. तू का ग म्हण तू का ग हाका मारी तुझी आई. तू का ग म्हणे तुका हाका मारी तुझी आई. भंडाऱ्या डोंगरावरी तुका चढून जाई. भंडाऱ्या डोंगरावरी तुका चढून जाई. आ देऊच्या माळावरी ग कोणी सुपारी फोडली. देऊच्या माळावरी ग कोणी सुपारी फोडली. ये ग बाळा यानी माझ्या ग साधू बारस सोडली. ये ग बाळा यानी माझ्या साधू बारस सोडली. देऊच्या माळावर ग पिवळी पागुटी जराची. देऊच्या माळावर ग पिवळी पागुटी जराची. ये ग बाळायाची माझ्या ग दिंडी भोईर कराची. ग बाळायाची माझ्या दिंडी भोईर कराची.
देहूच्या माळावरी ग साधू कशा याला आलं. देहूच्या माळावरी ग साधू कशी याला आलं. भंडाऱ्या डोंगरावरी तुका दर्शन झालं. भंडाऱ्या डोंगरावरी यांचं दर्शन झालं. साधू कशी याला आलं. देहूच्या माळावरी ग पालखीच लाल गोंड. देहूच्या माळावरी ग पालखीच लाल गोंड. भंडाऱ्या डोंगरावरी बघ तुकोबाच तोंड. भंडाऱ्या डोंगरावरी बघ देवायाच तोंड. भंडाऱ्या ग डोंगरावरी ग महिमालई झाली. भंडाऱ्या डोंगरावरी ग महिमालई झाली. हातात ग टाळईना ग दिंडी माणसाची आली. हातात टाळईना ग दिंडी माणसाची आली. महिमालई झाली. भंडाऱ्या डोंगरावरी ग बाप्या परिबाई लई. भंडाऱ्या डोंगरावरी ग बाप्या परिबाई लई. ये ग तुकोबाच्या आधी ग दर्शन जिजाईच घेई. हे ग तुकोबाच्या आधी ग दर्शन जिजाईच घेई. तुळस ग कळस तांब्या ग दोन्ही हाय तशा जारी. तुळस ग कळस तांब्या ग दोन्ही हाय तशा जारी. हे ग तुकोबाला हार घेते मथुरे बाजारी. हे ग तुकोबाला हार घेते मथुरे बाजारी. दोन्ही हाय तशा जारी. ये ग तुळस लावली तुळस ग वृंदावनी. ये ग तुळस लावली तुळस ग वृंदावनी. तुळशीला घाली पाणी जी ग जिजाबाई राणी. तुळशीला घाली पाणी ही ग जिजाबाई राणी. तुळस ग वृंदावनी. ये ग तुळशीचा पाला ये ग वारियान गेला. ये ग तुळशीचा पाला ये ग वारियाने गेला. नारद ग मुनीन आवडीन गोळा केला. नारद ग मुनीन आवडीनं गोळा केला ये गवारी आन गेला. भंडाऱ्या ग डोंगरावरी ग गर्दी कशी याची झाली. भंडाऱ्या ग डोंगरावरी ग गर्दी कशी याची झाली. हातात ग पतायक दिंडी साधू इंची आली. हातात ग पतायक दिंडी साधू इंची आली. गर्दी कशी याची झाली. हे ग तुकाराम बोल ग जिजाई वैनाल न्याया. ये ग तुकाराम बोल ग जिजाई वैनाल न्याया. कशी बसुई वायनात गाया म्हशी झाल्या यया. कशी बसुई वायनात गाया म्हशी झाल्या यया. बाई आळंदी करुणे मला जायचं वाकड. बाई आळंदी करुणे मला जायचं वाकड. नांदुरकीच्या झाडाखाली तुका रामाचं झोपड. नांदुरकीच्या झाडाखाली तुका रामाचं झोपड. मला जायचं वाकड. तुकाराम बोल जिजा आवर गाई गाई. तुकाराम बोल जिजा आवर गाई गाई. कशी बसुई वायनात घरी पारायटी गाई. कशी बसुई वायनात घरी पारायटी गाई. तुकाराम बोल जिजा इमानी बैस. तुकाराम बोल जिजा इमानी बैस. कशी बसुई वायनात घरी पराठी म्हैस. कशी बसुई वायनात घरी पराठी म्हैस. जिजा इमानी बैस. जिजा इमानी बैस.
डोंगर भागात तुका कशी आला आला, डोंगर भागात तुका कशी आला आला. टाळ चिखली गावात तुका टाळ सोडून गेला, टाळ चिखली गावात तुका टाळ सोडून गेला. डोंगर भागात तुका कशी आला आला. पुण्यापासून देहू किती कराहिली, पुण्यापासून देहू किती कराहिली. बाळा गयनी माझ्या हौशा दादान दाईली, बाळा गयनी माझ्या हौशा दादानी दाईली. गाड्या ग माग गाड्या गाड्या चालल्या तोडीला, गाड्या ग माग गाड्या गाड्या चालल्या तोडीला. काम ग लागल तुको बाच्या ग माडीला, काम ग लागल तुको बाच्या ग माडीला.